नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय सुंदर आणि अतिशय साधी सोपी सेवा बघणार आहोत. बघा, त्रिपुरारी पौर्णिमा झाली म्हणजेच दिव्यांची पौर्णिमा काही ठिकाणी याला म्हणतात, तर ती पौर्णिमा झालेली आहे आणि त्याच्या पुढची पौर्णिमा येते ती दत्त पौर्णिमा, जी पुढच्या महिन्यात आहे आणि दत्त जयंतीची पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. तर लवकरच दत्त जयंती येते आणि दत्त जयंतीनिमित्त आपण अनेक सेवा करत असतो, दत्त महाराजांच्या स्वामींच्या सेवा करत असतो. एकवीस दिवस, अकरा दिवस, एकतीस दिवसाची सेवा आपण कशी करायची ते सुद्धा बघणार आहोत, कोणती करायची त्याचासुद्धा व्हिडिओ येणार आहे. दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्र पारायण कसं करायचं याचा देखील व्हिडिओ येणार आहे. तर हे सगळे व्हिडिओ स्पेसिफिक म्हणजे आता हे सॉरी या सगळ्या सेवा स्पेसिफिक दिवसांसाठी असतात. आता गुरुचरित्र पारायण हे आधी सात दिवसच करावं लागतं, दत्तजयंतीच्या आधी सात दिवस, एकवीस दिवसाची सेवा, अकरा दिवसाची सेवा ह्या ठरलेल्या म्हणजे एकवीस अकरा अशा दिवसाप्रमाणे आहेत. पण आजची सेवा आपण जी बघणार आहोत ती तुम्ही आजपासून उद्यापासून ज्या दिवशी तुमच्यासमोर हा व्हिडिओ येईल त्या दिवशीपासून तुम्ही ही सेवा करू शकता. तर ही सेवा कोणती आहे अर्थात तुम्हाला थंबनेलवरून कळ कळालं असेल. या सेवेचे नियम अटी सगळं सांगणार आहे. अतिशय प्रभावी, अतिशय काय म्हणतात त्याला, ह्या सेवेला तोड नाही. ज्यांना गुरुचरित्र पारायण करणे शक्य नाही त्यांनी ही सेवा करावी. अगदी दत्तजयंतीला दोन दिवस राहिलेले आहेत तरीसुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. ज्या दिवशी तुमच्यासमोर व्हिडिओ आला आहे त्या दिवशी तुम्ही ही सेवा, त्या दिवशीपासून ही सेवा करा. खूप प्रभावी सेवा आहे. तर कोणती सेवा, तर बघा, गुरुचरित्रातील एक अध्याय आहे जो अध्याय अतिशय प्रभावशाली आहे. या अध्यायाचं महत्त्व काय, कधी वाचावा, कसा वाचावा, का वाचावा. तर बघा, तुमच्या डोक्यावर जर कर्जाचा डोंगर असेल, पैशाचे प्रॉब्लेम असतील, आर्थिक प्रगती थांबली असेल किंवा व्यवसाय थांबला असेल किंवा कितीही कष्ट केले, कितीही कमावलं तरी पैसा उरत नसेल, लक्ष्मी टिकत नसेल, एकंदरीत काय पैशाचे प्रॉब्लेम जर तुमच्याकडे असतील तर पैसा का येत नाही. तर बघा, माता लक्ष्मी ही खूप चंचल आहे, आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आपल्या हातूनसुद्धा तिच्या सेवा घडणं खूप गरजेचं आहे. आणि हा जो काही गुरुचरित्रातील अध्याय आहे तो अध्याय जर तुम्ही पठण कराल तर तुम्ही म्हणजे त्यात असं त्याचं महत्त्वच आहे की ह्या अध्याय रोज वाचल्याने, पठण केल्याने किंवा याची संकल्पयुक्त सेवा केल्याने तुमचे आर्थिक प्रॉब्लेम दूर होतील आणि तुमची उत्तरोत्तर प्रगती होईल. कधीही तुम्हाला पैशाची कमी पडणार नाही, धनाची तुमच्या धनामध्ये वाढ होईल. म्हणजे आणि हा अध्याय कोणता आहे तर हा अध्याय आहे गुरुचरित्रातील अठरावा अध्याय.
आणि ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य नाही त्यांनी हा अध्याय वाचा, कारण गुरुचरित्रातील अठरावा अध्याय आणि चौदावा अध्याय हे गुरुचरित्राचे मेरुमणी मानले जातात. आणि तुम्हाला चौदावा अध्याय जर पठण करणं शक्य असेल, म्हणजे चौदावा आणि अठरावा जर तुम्ही वाचला तर खूप खूप सुंदर आणि खूप उच्च कोटीची सेवा तुमच्या हातून घडेल. पण शक्य नसेल तर तुम्ही फक्त अठरावा अध्याय वाचला तरी चालेल आणि चौदावा आणि अठरावा अध्याय जर वाचाल तर दुग्ध शर्करा म्हणू आपण किंवा खूप सुंदर सेवा हातून तुमच्या घडेल. तर अगदी दहा मिनटं लागतात ह्या सेवेला, जास्त वेळ लागत नाही. आणि काही लोकांच्या अशा कमेंट्स असतात की ताई आता गुरुचरित्रातील हा अध्याय आहे, हे दोन अध्याय गुरुचरित्रामधीलच आहेत, मग आता गुरुचरित्राचेच नियम हे सेवा करताना गुरुचरित्राचेच नियम पाळायचे का? बघा, गुरुचरित्र पारायण करताना आपण अनेक नियम पाळतो, जसं की एक धान्य एक एक धान्य खायचं किंवा झोपण्याचे काही नियम असतात किंवा बरेच काही असे नियम असतात ते आपण पाळावे लागतातच. मग त्यालासुद्धा हे सगळे नियम, कडक नियम पाळायचे का ह्या सेवेला? तर बघा, याबद्दलची सगळी डिटेल माहिती पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि अशा प्रकारे जर मी सांगेल त्याप्रमाणे जर आता मी ही सेवा स्वतः केलेली आहे, अनुभव मला आलेला आहे आणि मी ही सेवा करते, रोज करते, त्याच्यामुळे स्वामी कृपेने सगळं चांगलं आहे. आणि खरंच सांगते, तुम्ही देखील ही तुमच्या आयुष्यामध्ये पैशाचा प्रॉब्लेम असेल तर नक्की ही सेवा येत्या दत्तजयंतीपर्यंत नक्की करा. अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. मी स्वामींच्या समोर बसून सांगते, अनुभव आल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. तर आता ही सेवा कशी करायची बघा, आता ज्या दिवशी समोर तुमच्या व्हिडिओ येईल त्या दिवशीपासून सेवेला चालू करायचं, ठीक आहे. संकल्पयुक्त सेवा आपल्याला करायची आहे. आता ताई नाही, मला गुरुवारपासूनच सेवा चालू करायची आहे, तर गुरुवारपासून चालू करू शक करू शकता, काही हरकत नाही. तर काय करायचं, स सगळ्यात पहिले संकल्प करायचा असतो. आणि गुरुचरित्र बघा, ह्या आता ताई अनेक प्रश्न, आता मी सगळे याच्या आधी काय म्हणतो तुमच्या मनातील प्रश्न क्लिअर करते, कारण याच्यावरती बरेच प्रश्न आधी आलेले आहेत. तर बघा, जो की नि नियमांचा प्रश्न मी मगाशी सांगितला. आणि गुरुचरित्र आता ज्यावेळी आपण अठरावा आणि चौदावा अध्याय स्पेसिफिक वेगळा वाचत असतो त्यावेळी मोठं गुरुचरित्र घेऊन बसायचं का वाचायला, तर अजिबात नाही. बघा, गुरुचरित्र हा ग्रंथ अत्यंत प्रभावी आणि पवित्र ग्रंथ आहे. रोज त्याची आपण अवहेलना करू शकत नाही, रोज आपण त्याला हाताळू शकत नाही. त्याच्यामुळे मग काय करायचं, मग आता ताई आपल्याला तर ही सेवा रोज करायची आहे, मग असे छोटे छोटे अध्याय मिळतात तुम्हाला, केंद्रात मिळतील, धार्मिक दुकानांमध्ये मिळतील. तर मी हा जो आहे तो नरसोबाच्या वाडीवरून घेतला होता. आणि चौदावा अध्यायाचं पण माझ्याकडे एक छोटं पुस्तक आहे, ते सुद्धा आईकडे आहे. तर हे हा बघा इथे लिहिलेलं पण आहे, संपूर्ण भरभराट व्हावी व घरात लक्ष्मी नांदावी यासाठी दत्तांची उपासना, दत्तोपासना. तर अतिशय प्रभावी आणि अतिशय प्र पवित्र ग्र अध्याय आहे. तर संकल्प करायचा, पहिल्या दिवशी संकल्पयुक्त सेवा करत असताना महाराजांना आधी नमस म्हणजे तुमच्या घरात सॉरी तुमच्या गावात केंद्र असेल तर केंद्रात जा, तिथे नारळ खडीसाखर ठेवा, फूल अगरबत्ती न्या, महाराजांच्या समोर बसा, महाराजांना सांगा की महाराज मी उद्यापासून ही सेवा चालू करतोय, किंवा जर केंद्र वगैरे नसेल तर घरात फक्त संकल्प करून सेवा चालू केली तरी चालेल. ठीक आहे. तिथे जाऊन महाराजांना नारळ खडीसाखर वगैरे अर्पण करा, बसा आणि सांगा महाराजांना की महाराज उद्यापासून मी ही सेवा चालू करतोय किंवा करते आणि ही सेवा माझ्याकडून निर्विघ्नपणे पूर्ण होऊ दे, जे ज्याच्यासाठी मी ही सेवा करते ते फळ मला मिळू दे, आर्थिक प्रगती होऊ दे, कर्ज कर्जाचा डोंगर कमी होऊ दे. आणि लक्षात घ्या, सेवा करून कर्ज कधी तुमचं कमी होणार नाही. तुम तुम्हाला कष्ट हे करावंच लागणार आहे, कष्टाला पर्याय नाही. पण त्या कष्टाची चीज होण्यासाठी, नशिबाला साथ मिळण्यासाठी आपल्याला ही सेवा करायची असते. आपल्या कष्टाला नशिबाची साथसुद्धा हवी असते आणि ती त्याच वेळी मिळते ज्यावेळी आपल्याला आपण गुरूंची, आपल्या देवाची सेवा करत असतो, त्याच वेळी आपल्या कष्टाची चीज होत असते. म्हणून कष्ट जर करणं करणं आहे आणि त्याच्याबरोबर आपल्याला सेवा पण करायची. तर आता हे झालं, तिथून यायचं. दुसऱ्या दिवशी गुरुवार आहे, गुरुवारी संकल्प करायचा, छानपैकी आपली नेहमीची पूजा करायची पंचोपचार पद्धतीने स्वामींची. दत्त महाराजांची मूर्ती असेल तर दत्त महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक वगैरे करून पंचोपचार पद्धतीने पूजा करायची, पिवळं फूल अर्पण करायचं. जर महाराजा दत्त महाराजांची मूर्ती नसेल तर स्वामींच्या मूर्तीवरती अभिषेक, हिना अत्तर वगैरे सगळं जे काही पंचोपचार पद्धतीचा व्हिडिओ आहे तो व्हिडिओ बघा, कशी कशी सेवा करायची आणि तशीच साधी सोपी सेवा पूजा मांडणी करून सेवेला चालू करायचं सगळ्यात पहिले. तर आता पूजा वगैरे झाल्यानंतर काय करायचं, हा अध्याय जो आहे तो अध्याय तुम्ही पठण करायचा. ठीक आहे. सगळ्यात पहिले कोणतीही सेवा करत असताना स्वामी स्तवन एकदा म्हणायचं. स्वामी स्तवन आता नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, तुम्हाला नित्यसेवेचा ग्रंथ माहीत असेलच. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही यूट्यूब वगैरे यूट्यूबवरती बघून वाचू शकता. पण स्वामी स्तवन एकदा म्हणायचं आहे. संकल्प कसा करायचा, सेवेला चालू करण्यापूर्वी संकल्प करायचा. हातात पाणी घ्यायचं, थोडं म्हणजे थोडं पाणी घ्यायचं, फूल, अक्षदा आणि हळद कुंकू घ्यायची. ह्या सगळ्या गोष्टी घेऊन उजव्या हातात घ्यायच्या आणि त्याच्यानंतर तुमचं नाव बोलायचं, गोत्र बोलायचं. गोत्र माहीत नसेल तर कश्यप म्हणायचं आणि तुमचं नाव बोलायचं, गोत्र बोलायचं. गोत्र माहीत नसेल तर कश्यप म्हणायचं. आणि त्याच्यानंतर तुम्ही कोणती सेवा करताय तर स्वामींना सांगायचं की स्वामी मी ही ही सेवा करते, गुरुचरित्रातील अठराव्या अध्यायाची मी रोज सेवा करणार आहे आणि ही सेवा माझ्याकडून निर्विघ्नपणे पूर्ण होऊ दे. येत्या दत्तजयंतीपर्यंत मी ही सेवा कर निर्विघ्नपणे माझ्या हातून पूर्ण होऊ दे आणि जे काही मला हवं आहे ते सुद्धा त्या फळ मला मिळू दे असा संकल्प करायचा. आणि ते पाणी तुम्हाला एखाद्या डिशमध्ये सोडून द्यायचं, ते पाणी झाडाला घालायचं, तुळशीला घालायचं नाही. ठीक आहे. आता संकल्प झाला, अगदी साधा सोपा संकल्प करायचा. त्याच्यानंतर सेवेला चालू करायचं. सेवेला पहिल्यांदा स्वामी स्तवन एकदा वाचायचं, एक माळ श्री स्वामी समर्थ, एक माळ श्री गुरुदेव दत्त आणि त्याच्यानंतर ही सेवा म्हणजे हा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. आता अध्याय वाचत असताना बघा, अगदी अध्याय बघा अगदी दहा मिनिटात होतो, जास्त पण वेळ लागत नाही. तर कुठून सुरुवात करायची, तर सगळ्यात पहिले डायरेक्ट तुम्ही आता इथे काय ना दत्त महात्म्य आहे, श्री गुरुचरित्र ग्रंथ म्हणजे गुरुचरित्राचं जे काही महिमा आहे त्याचं म्हणजे सांगितलेलं आहे माहिती. आणि अठराव्या अध्यायाची फलश्रुती म्हणजे थोडक्यात हा अध्याय कशावर आधारित आहे ते सांगितलेलं आहे. आणि अठराव्या अध्यायाच्या उपासनेविषयी काही मार्गदर्शक सूचना, म्हणजे हा अध्याय किती दिवस वाचावा, कसा वाचावा, काय वाचावा याबद्दलचे कसे नियम अटी, तर ते मी पुढे सांगणारच आहे. शक्यतो सहा महिने हा अध्याय वाचायचा असतो, पण संकल्पयुक्त सेवेमध्ये तुम्ही तुमच्या यथाशक्तीने वाचू शकता. तर हे सांगितलेलं आहे. आणि त्याच्यानंतर उपासनेची सांगता म्हणजे सहा महिने जर तुम्ही करणार असाल तर ते त्याबद्दलचीही सांगता आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला इथून हा अठरावा अध्याय चालू झालेला आहे. तर तुम्ही इथे संस्कृतमध्येही दिलेला आहे आणि मराठीमध्ये पण दिलेला आहे. तर संस्कृतमध्ये शक्यतो वाचावा. बघा इथून चालू होतोय श्री गुरुचरित्र अध्याय अठरावा. तर अगदी छोटा अध्याय आहे, अगदी पाच ते तर दहा मिनटं, जास्त पण वेळ नाही. आणि चौदावा अध्यायाला धरून वीस मिनटं लागतात, वीस मिनटं नाही तर पंधराच मिनटं लागतात, अगदी जास्त वेळ लागत नाही, माझ्या अनुभवावरून सांगते. तर वाचायचं, हे दोन अध्याय झाले वाचायचे, एक अध्याय वाचणार असाल तर एक वाचायचा. आणि त्याच्यानंतर तुम्हाला आपली स्वामींची सेवा करायची आहे. रोज तीन अध्याय म्हणजे स्वामीचरित्र सारामृताचे तीन अध्याय, तारक मंत्र आणि अकरा माळी. अकरा माळी जमत नसतील तर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची करायची, तारक मंत्र म्हणायचा आणि रोज क्रमशः तीन अध्याय जी आपली नित्यसेवा आहे ती करायची. नाहीतर वेगळी संकल्पयुक्त सेवा करतोय म्हणून ही सेवा चुकवायची म्हणजे नित्यसेवा चुकवायची हे पूर्णपणे चुकीचं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला कोणत्याच गोष्टीचं फळ मिळणार नाही, लक्षात घ्या. म्हणून ही सेवा तुम्हाला करायची आहे, ही सेवा पण आपल्याला करायची. ठीक आहे. आता ह्याचे ही सेवा अशी रोज करायची. तर रोज अभिषेक वगैरे करायचा का, तर नाही, रोज अभिषेक नाही केला तरी चालेल, पण गुरुवार गुरुवारी अभिषेक करा आणि रोज पूजा करायची. आता ह्याचे नियम अटी काय आहेत? आता गुरुचरित्राला जे नियम अटी असतात तेच पाळायचे का, तर अजिबात नाही, पूर्ण चुकीचा समज आहे. आपल्याला ही सेवा रोज करायची आहे, पण जोपर्यंत आता संकल्पयुक्त सेवा आहे, तुम्हाला जेवढे दिवस तुम्ही संकल्प केलेला आहे, आता दत्तजयंतीपर्यंत तुम्ही संकल्प केला आहे तर दत्तजयंतीपर्यंत मांसाहार कडकडीत वर्ज्य तुम्हाला करायचा आहे. इतर जे काही नियम आहेत, एक धान्य किंवा एक धान्य खायचं किंवा विना चप्पल, चामडीची चप्पल वापरायची नाही, म्हणजे असं जे काही बाकीचे नियम आहेत ते पाळायची गरज नाही, किंवा दुसऱ्याच्यातलं काही खायचं असं काही नाही. पण शक्यतो काही नियम आहेत ते पाळा पाळाल तरच तुम्हाला याचा अनुभव येईल. आणि बघा, नियम हे का बनलेले असतात? नियम हे आपल्यासाठीच बनलेले असतात. आपली सेवा निर्विघ्नपणे पूर्ण व्हावी, त्याचं फळ आपल्याला संपूर्ण मिळावं म्हणून ते नियम आपलं आपल्याला घालून दिलेले असतात. बघा, एकीकडे आपण सेवा करायची आणि दु सकाळी सेवा करायची आणि संध्याकाळी मांसाहार करायचा, हे तुम्हाला पटतंय का? अजिबात नाही. त्याच्यामुळे तुम्हाला काय म्हणजे कुणालाच पटणार नाही आहे, म्हणून ते नियम आपल्याला घालून दिले. सात दिवसाची सेवा आहे ना, मांसाहार करायचा नाही.
हा नियमच आहे. बघा, सात दिवसात तुम्ही ते खात नाही ना, तर त्या सात दिवसाचं सगळं फळ तुम्ही म्हणजे एकदम पवित्र असता, तुमचं मन पवित्र असतं, तुमचं शरीर पवित्र असतं, कुठल्याही प्रकारचं तुम्ही मांसाहार केलेला नसतो, ब्रह्मचर्याचं विलंघन झालेलं नसतं, असं एकदम छान सोवळं ओळं पाळून आपण ती सेवा करत असतो. त्यामुळे त्याचं संपूर्ण फळ पण आपल्याला मिळत असतं. म्हणून ते नियम आपल्याला घालून दिलेले असतात. नियम न पाळता जर आपण सेवा केलं तर त्याचं खरंच आपल्याला फळ मिळणार नाही आणि सेवा करूनही काही उपयोग नाही. म्हणून काही नियम आहेत जे पाळावेच लागतात. तर दत्तजयंतीपर्यंत संकल्प केला आहे तर तुम्ही मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. घरातले इतर खात असतील तर इतर खाऊ देत, तुम्ही खायचं नाही. ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही, पण ज्या दिवशी ब्रह्मचर्याचं विलंघन होईल त्या दिवशी व्य-, स्वच्छ पवित्र व्हायचं, डोक्यावरून आंघोळ करायची आणि त्यानंतर सेवेला चालू करायचं. परान्न शक्यतो टाळा. परान्नामुळे बरेच दोष लागतात. आपले दोष आपण कमी करण्यासाठी सेवा करत असतो, म्हणून परान्न घ्यायचं नाही, कारण त्यांच्या खाण्यातून त्यांच्या अन्नातून आपल्याला दोष लागत असतात. त्याच्यामुळे परान्न टाळा. ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही. मांसाहार कडकडीत वर्ज्य. सुतक वितळ आलं तर पहिल्यापासून सेवा तुम्हाला चालू करायची, परत संकल्प नव्याने करायचा, सेवा चालू करायची. जर मासिक धर्म आला तर मासिक धर्म आल्यानंतर पाच सहा दिवस तेवढे स्किप करायचे, परत पुन्हा सेवा चालू करायची. म्हणजे आता अकरा दिवस तुमची सेवा झालेली आहे आणि बाराव्या दिवशी समजा तुम्हाला म्हणजे काय ते मासिक धर्म आला तर तेवढे दिवस स्किप करायचे आणि परत पुढे कंटिन्यू सेवा कर चालू ठेवायची. अगदी नव्यानेच सेवा करायची काही गरज नाही. ठीक आहे. आता हे झाले काही महत्त्वाचे नियम. शक्यतो ज्या दिवशी मांसाहार घरात आहे त्या दिवशी बऱ्याच वेळेला काही कमेंट्स येतात की ताई म्हणजे सकाळी सेवा करून संध्याकाळी खाल्लं तर, म्हणजे मांसाहार खाल्ला तर चालतो का? चुकूनही चुकूनही त्या दिवशी सेवाच करायची नाही, त्या दिवशी ग्रंथाला हात लावायचा नाही. तुम्ही सेवा करा पण मनातल्या मनात करा, तुमची इच्छा आहे ना नामस्मरण करायची, मनातल्या मनात करा, पण ग्रंथाला हात लावायचे नाही. मांसाहार ज्या दिवशी घरात आहे त्या दिवशी चुकूनही ग्रंथ आपण हातात घ्यायचा नाही. कुठेतरी आपला त्याला चुकून हात लागलेला असतो, आपण तो हात इथे देवापाशी घेऊन येतो, त्याचे आपल्याला दोष लागतात, हे आपल्याला कळत नाही पण ते दोष लागत असतात, लक्षात घ्या. म्हणून ज्या दिवशी मांसाहार आहे त्या दिवशी सेवा करू नका प्लीज. म्हणून शक्यतो मांसाहारच करू नका तुम्ही. दत्तजयंतीपर्यंत मांसाहार करायचाच नाही, सेवा चालू केली तर. इतर आणतायत त्यांचं ते करू देत, खाऊ देत, काहीही करू देत, पण तुम्ही खायचं नाही. ठीक आहे. तुम्ही करून देऊ शकता, पण कसं असतं ना की कुठेतरी आपला हात लागलेलाच असतो, आपण दूषित झालेलाच असतो, त्याच्यामुळे शक्यतो ते टाळा. ठीक आहे. तर अशा प्रकारे हे वाचायचं आहे. दत्तजयंती दिवशी छानपैकी आता हे जर उद्यापन वगैरे काही असतं का, तर असं काही नाही, उद्यापन वगैरे काही नाही, फक्त दत्त महाराजांच्या मंदिरात आपण दत्तजयंतीच्या दिवशी जातोच, तर आपल्या यथाशक्तीने काही दान अन्नदान करा किंवा एखादा मुलगा मुलगी जेवायला वाढा. नाही केलं तरी चालेल, काही हरकत नाही. फक्त घरच्या घरी पूजा व्यवस्थित करून छानपैकी उद्या उद्यापन म्हणजे काय, पूजा करायची आहे अशी गोडाचा नैवेद्य करायचा आणि आपल्या सेवेची सांगता करायची. ठीक आहे, तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आणि हा अध्याय खरंच सांगते, येत्या दत्तजयंतीपर्यंत अवश्य वाचा. आयुष्यात कितीही मोठं कर्ज असो, कर्ज फिटणार म्हणजे फिटणार, पण कष्ट हे करावंच लागणार. कष्टाला नशिबाची साथ हवी असेल तर ही सेवा तुम्ही अवश्य करा. गुरुचरित्र पारायण तुम्हाला शक्य नसेल तर हा अध्याय तरी अवश्य वाचा. वेळात वेळ काढून पाच मिनटं तरी वाचा. मी माझ्या अनुभवाने सांगते, आयुष्यात चमत्कारक बदल घडतील, चमत्कार होतील, चमत्कार. खूप खूप प्रभावी अध्याय आहे, त्याच्यामुळे हा अध्याय तरी वाचाच वाचा. चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा. सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.